खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
World kick boxing federation आणि kick boxing federation of India यांच्या मान्यतेने व उत्तराखंड किक बॉक्सिंग असोसिएशन यांच्या नियोजनातून उत्तराखंड देहरादून येथे आयोजित करण्यात आलेल्या राष्ट्रीय सतराव्या सिनियर, सोळाव्या ज्युनियर व पंधराव्या सब ज्युनियर वयोगटातील मुला-मुलींच्या राष्ट्रीय किक बॉक्सिंग स्पर्धेमध्ये भारतातून अठ्ठावीस राज्यातून आलेल्या चौदाशेहून अधिक खेळाडूंनी या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. या स्पर्धेत महाराष्ट्र संघातून सत्तावन्न खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेमध्ये आदर्श पब्लिक स्कूलमधील पृथ्वीराज लखन साठे या विद्यार्थ्याने अठ्ठावीस किलो वजन गटामध्ये आज कांस्य पदकाची कमाई करून स्पेन येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय किक बॉक्स बॉक्सिंग स्पर्धेसाठी भारतीय संघात आपले स्थान निश्चित केले. देहरादून राष्ट्रीय स्पर्धेची सांगता उत्तराखंड राज्याचे राज्यपाल लेफ्टनंट जनरल गुरमीत सिंग व किक बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे प्रेसिडेंट योगेश कुमार यांच्या उपस्थितीमध्ये झाले. पृथ्वीराज लखन साठे याने मिळवलेल्या या यशामध्ये आदर्श शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार ॲडव्होकेट sadashivrao patil, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट vaibhav patil, कार्यकारी संचालक पी टी पाटील, प्राचार्य सुहास तळेकर, क्रीडा शिक्षक Vaibhav Patil, Suraj Magdum, boxing coach Ganesh Yadav यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.